इतुकेच मला जाताना, इतुकेच मला जाता. तो आत्मा म्हणतोय, ज्या वेळेस तो आत्मा निघून जातो तेव्हा तो आत्मा म्हणतोय, तर काय म्हणत आहे या गझलमधून आपणासमोर व्यक्त करतो. इतुकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका, मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते, इतुकेच मला जाता, इतुकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका, मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते, इतुकेच मला जाता. ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही, ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही. पहा ही दुनिया कशी आहे, किती सांगण्याचा प्रयत्न करा, किती समजवा, अक्षरशः दगडाने बनलेली लोक आहेत. ही दुनिया अशी दगडाची बनलेली आहे. किती समजवा, किती सांगा, तो आत्मा म्हणतोय सांगून सांगून थकलो, अगदी मरण पत्करावं लागलं, परंतु कोणी माझं ऐकलं नाही. तो मेल्यानंतर सांगण्याचा प्रयत्न करतोय, ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही, ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही, बोलून बदलली नाही. ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही. मी बहर इथे शब्दांचे, मी बहर इथे शब्दांचे नुसतेच उधळले होते. इतकेच मला जाताना, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. मरणाने केली सुटका, मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते. इतकेच मला जाता. याचेच रडू आले की, याचेच रडू आले की जमले न मला रडणे, याचेच रडू आले की जमले न मला रडणे, याचेच रडू आले की जमले न मला रडणे. ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही, बोलून बदलली नाही. असं फिरत फिरत आत्मा अगदी बारावं होतं. शेवटी तो आत्मा शेवटी आपल्या घराच्या जवळ येतो. माझी बायका पोरं आहेत, माझे नातेवाईक आहेत, बघूया काय चाललंय, भेटून येऊ. आत्मा तर दिसत नाही. तो आत्मा येतो. थांबू नका, चालू ठेवा.
घराजवळ येऊन पाहतो तर काय, कोणाला काहीच पडलेली नाही, सगळे विसरून गेलेले असतात त्यांना. तो नाराज होतो, पुन्हा निघून जातो. म्हणून आज ही साळवी कुटुंबियाने जी केलेली आई वडिलांची आठवण ही अतिशय मोलाची आहे. यातून प्रत्येकाने शिकलं पाहिजे की आपण ही परंपरा, हा रीतिरिवाज चालू ठेवला पाहिजे. तो आत्मा आपल्या दरवाजाजवळ येतो. घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली, घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली. सगळीकडे फिरून फिरून तो आत्मा घराजवळ येतो. अगदी वणवण भटकत असतो, त्याला त्याचं घर सापडतं. घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली, घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण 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 केली. जे दार खुले दिसले ते, जे दार खुले दिसले ते, ते घर त्याचंच होतं, ते दार खुलं दिसलं. जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते, जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका, मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते. इतकेच मला याचेच रडू आले की, याचेच रडू आले की जमले न मला रडणे, याचेच रडू आले की जमले न मला रडणे, याचेच रडू आले की जमले न मला रडणे. ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही, बोलून बदलली नाही. प्रत्येकाने अगदी सगळ्यांशी चांगलं वागलं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे. किती दिवस आहेत हो आपले, थोडे दिवस आपण आहोत, ते पण आपण सरळ जीवन जगत नाही. राहिले रे, चालू ठेवा, तोच ठेका ठेवा. राहिले रे अजून श्वास किती, किती श्वास राहिलाय, थोडं राहिलेलं आहे आणि आपण जगायचं कसं हे ठरवत नाही. राहिले रे अजून श्वास किती, जीवनाही तुझी मिजास किती. किती मिजास करतो आपण, हे नको मला ते नको, ऐशो आरामाचं जीवन हवंय, गाडी हवी, बंगला हवा, जमीन जागा, जमीन जुमला हा सगळा हवा आहे, धन दौलत संपत्ती हवी आहे. काय मिजास करतो आपण, पण किती दिवस उरलेत आयुष्यामध्ये? कधी काळाची उडी पडेल समजणार नाही. म्हणून परमेश्वराचं नामस्मरण करणं अतिशय महत्वाचं आहे. राहिले रे अजून श्वास किती, राहिले रे अजून श्वास किती, जीवनाही नाही तुझी मिजास किती. ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही. मी किनारे सरकताना पाहिले मी मी मला मी मला आक्रंदताना पाहिले. मी किनारे सरकताना पाहिले मी. वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे? वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे? पुस्तकातून पाहिलेली माणसे गेली कुठे? रोज अत्याचार होतो, रोज अत्याचार होतो आरशावरती असा, आरशाला भावलेली माणसे गेली कुठे? अंदाज आरशाचा वाटे खरा असा. आहे तोच ठेका ठेवा, वेगळं काय नवीन करू नका. अंदाज आरशाचा वाटे खरा असावा. बहुतेक माणसाचा, बहुतेक माणसाचा तो चेहरा असावा. अंदाज आरशाचा वाटे खरा असावा. अंदाज जखमा कशा सुगंधी झाल्यात काळजाला, जखमा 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 का कशा सुगंधी झाल्यात काळजाला, केलेत वार ज्याने, केलेत वार ज्याने, तो मोगरा असावा अंदाज आरशाचा, वाटे खरा असावा अंदाज. राहिले रे अजून श्वास किती, ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही, बोलून बदलली नाही. ही दुनिया पाषाणाची. एखादं लहान बाळ पहा, त्याला मोबाईल द्या त्याच्या हातामध्ये आणि तो मोबाईल घ्या थोड्या वेळानंतर, सगळ्या घरभर लोळतं, ते मोबाईल देत नाही, पूर्ण घरभर लोळत असतं, त्याला मोबाईल हवा असतो. ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही, बोलून बदलली नाही. मी बहर इथे शब्दांचे, मी बहर इथे शब्दांचे, नुसतेच उधळले होते, इतुकेच मला जाता सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका, मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते, इतुकेच मला जाताना, इतुकेच मला जाताना, सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका, मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते, इतुकेच मला जाताना.
इतकेच मला इतकेच मला जाता.